नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येत आहेत आणि आता सध्या प्रमाण जास्त झालेलं आहे, जास्त कंपन्या येत आहेत आणि याच्यामध्ये जुन्यासुद्धा कंपन्या आलेल्या आहेत आणि नवीनसुद्धा कंपन्या आल्या आहेत आणि त्या जुन्या कंपन्या कुठल्या आहेत आणि नवीन कंपन्या कुठल्या आहेत ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यात पोहोचलाय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आपण प्रत्येक कमेंट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो, कारण कमेंट पाहून दुसरे शेतकरीसुद्धा त्यांना माहिती होण्यास मदत होते, कारण शेतकऱ्याची कमेंट आणि शेतकऱ्याचा अनुभव शेतकरी शेअर करू शकतात, त्यामुळे ती माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी ॲड झाली का ते आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहोत. तर आणि त्यानंतर वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली आहे ते सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपण पाहणार आहोत की वेंडर लिस्टमध्ये सध्या आता कुठली कंपनी आहे का ते आपण डायरेक्टली चेक करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की आपण रोज एकदा चेक करतो, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की वेंडर लिस्टमध्ये कंपनी आहे का. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं जे ब्राउझर आहे त्या ब्राउझरवरती जायचं आहे. ब्राउझरवरती गेल्यानंतर तुम्हाला जे सोलारची magel tyala saur krushi pump योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, वेबसाईट तुम्हाला माहीतच असेल, magel tyala saur krushi pump yojana असं टाका, तुम्हाला डायरेक्टली डॅशबोर्ड ओपन होईल, जेणेकरून काय होईल की जे सोलार आहे ते सोलारचं आपलं जे वेंडरचं जे सिलेक्शन आहे, वेंडरचं जे लिस्ट आहे आणि कसं चेक करायचं ते पण तुम्हाला माहिती होऊन जाईल. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून काय होईल की जी वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तिथं चेक करता येणार आहे की वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आहे का. आपली साईट थोडीशी स्लो चालते, कारण की गेल्या काही दिवसापासून I think काहीतरी मेंटेनन्सचं काम चालू असणार आहे वेंडर लिस्टमध्ये, जे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येण्यासाठी अपडेट बॅकग्राऊंड पॅचेस काही भरायला चालू असतील, त्याच्यामुळे सुद्धा थोडंसं म्हणजे वेबसाईट स्लो असू शकते, कारण की जसं वेंडरच्या लिस्टमध्ये कंपनी आल्या आहेत तशा कंपनीमध्ये काय होतं आहे की थोडंसं वेबसाईटमध्ये स्लो होतं आहे, कारण की बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी काम चालू असणार आहे. वेंडर लिस्टमध्ये कोटा आता भरायला चालू झालेला आहे आणि ह्या वेबसाईटवर सुद्धा लोड येऊ शकतो. तुम्ही पाहू शकता वेबसाईट आहे ती स्लो आहे. आणि आपण तोपर्यंत काय करूया की जो आपला दुसरा मुद्दा होता तो म्हणजे कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली आहे ते आपण त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. आपल्याकडं काही डेटा आहे, त्या डेटानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आलेली आहे आणि त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर सगळ्यात पहिल्यांदा जे परभणी जिल्हा आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये अप्लेक्स नावाची एक कंपनी आली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे JK company आली आहे. त्यानंतर राईट वॉटर ही कंपनी संभाजीनगरमध्ये आली. प्रीमियर आहे ते कोपरगाव तालुक्यामध्ये आलेले आहे. शक्ती सोलार आहे ते जळगावमध्ये आलेलं आहे. त्यानंतर शक्ती सोलार आहे जळगावमध्ये निवडलेली आहे. सर अहिल्यानगरमध्ये शक्ती कंपनी निवडली आहे. पुन्हा त्यानंतर JK company निवडली, परभणीमधून निवडली आहे. त्यानंतर अजून काय बीडमधनं शक्ती सोलार कंपनी निवडलेली आहे. धुळेमध्ये शक्ती सोलार पॅनल निवडलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर शक्ती सोलार आहे ते आम्ही हिंगोलीहून निवडलेली आहे. त्यानंतर शक्ती कंपनी आहे ते माजलगावहून निवडलेली आहे. सिरी कंपनी आहे ते आम्ही धाराशिवमधून निवडलेली आहे. JK company निवडली आहे. असं इतक्या जिल्ह्यामध्ये कंपन्या सध्या तर आलेल्या आहेत. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून जे माहिती आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की जुन्या कंपन्या येणार, नवीन कंपन्या येणार का, याची माहिती आपण बेसिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यानुसार आपण जसं म्हटलं तसंच वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड झाल्या. तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या ॲड झाल्या, तर शक्ती सोलार आपण म्हटलं होतं, शक्ती सोलार कंपनी ॲड झाली. दुसरी JK company add झाली, ती बी जुनीच आहे. प्रीमियर कंपनी ती सुद्धा जुनीच आहे. आणि श्री सावित्री कंपनी ही सुद्धा जुनीच आहे. त्या ह्याच कंपन्या परत ॲड झाल्या. सगळ्यात जास्त जे कोटा भेटला आहे तो शक्ती सोलारला भेटला आहे आणि सगळीकडे ही शक्ती सोलार कंपनीच आहे. तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी ही चांगली आहे, शक्ती सोलार चांगलं आहे आणि त्याचं इन्स्टॉलेशन आपण त्याचा व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही शक्ती कंपनी निवडू शकता, खूप चांगली कंपनी आहे. तर आता आपलं साईट जी खुललेली आहे त्याच्यावरती आपण आता वेंडरच्या लिस्टमध्ये कुठली सध्या कंपनी आहे का त्याच्यावरती नजर टाकूया. जे ऑफिशियल आहे वेबसाईट, त्या वेबसाईटवरती तुम्हाला काय करायचं आहे, बेनिफिशियरी सर्व्हिसमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर ॲप्लिकेशन करंट स्टेटसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली दुसरं पेज ओपन होईल. दुसऱ्या पेजवरती गेल्यानंतर तुम्हाला जे MKID टाकण्यासाठी तुम्हाला तिथे डॅशबोर्ड भेटेल, स्टेटस पाहता येईल की MKIDवर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण डेटा दिसेल. डेटा दिसल्यावर तुम्हाला वेंडर निवडा, वेंडर सिलेक्शन असं ऑप्शन येईल आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही काय करू शकता, तिथं वेंडर सर्च करू शकता. आणि वेंडर सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे लिस्ट दिसेल वेंडरची. जर वेंडरची लिस्ट नसेल तर तुम्हाला एक पॉपअप येईल, जेणेकरून तिथं कोटा उपलब्ध नाही म्हणून असं तिथं दिसेल. ठीक आहे, कोटा उपलब्ध नाही म्हटल्यावर तुम्हाला थोडंसं वेट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन त्याच्यामध्ये कंपन्या ॲड होतील. तर पाहू शकता तुम्ही की इथं लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा आहे. आपण लाभार्थी क्रमांक टाकला आहे आणि सर्च केले. सर्च केल्यावर तुम्हाला पर्सनल डिटेल्स येईल. पर्सनल डिटेल्स आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला पुरवठादार शोधा असं दिसेल. पुरवठादारावरती शोधा केल्यावर तुम्हाला असं एक पॉपअप येईल, सर्व पुरवठादाराची पंप मर्यादा संपली आहे, बँक गॅरंटी रक्कम मर्यादा समाप्त. ठीक आहे, अशा प्रकारे पॉपअप आला तर समजून जा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी शिल्लक राहिलेली नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांनो एवढंच. आपण दोन मुद्दे कव्हर केले. ते मुद्दा म्हणजे जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी शिल्लक नाही. ठीक आहे, आणि वेंडर लिस्टमध्ये कसं चेक करायचं ते पण पाहिलं. आणि सध्या आज 28 तारीख आहे, 28 तारखेला टाईम आहे 10 वाजले संध्याकाळचे. 10 वाजता कुठली कंपनी शिल्लक नाही, म्हणजेच आपण रोज 8, 9, 10 वाजता चेक करत असतो की कुठली कंपनी ॲड झाली आहे का. जर ॲड झाली तर आपण काय करतो की जी कंपनी आहे ते लगेच लाईव्हमध्ये येऊन आपण शेतकरी बांधवांना इन्फॉर्म करतो. तर समजा आता जर आपल्याला इथे कंपनी दिसली असते तर आपण हे डायरेक्ट व्हिडिओ कट करून डायरेक्टली लाईव्ह आलो असतो आणि लाईव्ह येऊन शेतकरी बांधवांना डायरेक्ट सिलेक्ट करण्यासाठी मदत केली असती. तर शेतकरी बांधवांनो हा एक मुद्दा कव्हर केला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपण कमेंट जे पाहिल्या त्या कमेंटमध्ये कुठल्या जिल्ह्याला कुठली कंपनी आली आहे ते सुद्धा पाहिलं. तर अशा प्रकारे आपण जे सोलार आहे ते यामध्ये कुठली कंपनी आली ते पाहिलं. तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि कुठली कंपनी निवडली आहे आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.